हे मुरमुरा आहे.
अच्छा पड जा.
बाबाच्या पड, बाबाच्या.
बाबाच्या पड.
हे म्हणा.
पड पड लवकर.
हा, खूप कमी आहे, खूप कमी आहे.
नाही नाही, कमी नाही आहे. जे भाजी जास्त लागतच नाही कधी.
उडून रे.
मी तशी मला जास्त नाही आवडत.
बंब आहे, कशी गर्दी आहे.
तिकडं त्या चारशे वाल्या ह्याच्यात.
गिरजाय का म्हण्या तू?
रुसली का बरं तू? सगळे हसले तुझ्यावर.
हम्म, म्हणा पडत म्हणा पडतच असते म्हणा उडा.
ऋषू बाई ऋषू. काही नाही होत मम्मू. ए श्रीजू, श्रीजू,
हे स्वेटर मस्त आहे तुझं.
ए श्रीजू, हे बघ इकडे.
शेरू आहे तू शेरू.
काही नाही होत पिल्लू पडला तर. तो टेडी.
अरे काय सापडलं मला? अरे वा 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 वा.
Shreeja टेडी पडला ना. बघ Shreeja, टेडी पण पडला आहे बा खाली ढुपक्या. <laughs>
उल्लू बनवते हं.
ओश टेडीचा लाडकर पडला ना टेडी, पडला ना टेडी. आ
हे लागेल.
मला काय थोडंच पाहिजे, मला काय थोडंच पाहिजे. मग घेऊन घेतलं वरण अर्ध. दिसतो मला ते.
हा सुंदडा पल्ला. तो पण पडला, Shreeja पण पडली. उरी.
<laughs>
<laughs> बाबा, बाला बाला बाला.
हो, पडला पडला बेटा.
हम्म, बाला झाला आता, बाला झाला तो. Shreeja बाला झाली आता. ओ बाळा, इकडे या बाळा, बाळा.
हे बाळा.
Shreeja बाळा इकडे या. <laughs> ओडे बापडे, <laughs> ओडे बापडे, बाळा बाला ये, बाला ये, ए बाला. नारळाचं झाड कोणी घातलेलं आहे बाबा डोक्यावर? दोन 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 नारळाचे झाड, दोन दोन नारळाचे झाड, दोन दोन नारळाचे झाड.
शिवाली.